नमस्कार, मी स्नेहा, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बघणार आहोत ज्वारीच्या lahyancha chivda. ह्या बघा लाया, ह्या अर्धा किलो आहेत. त्यासाठी मी घेतलेलं साहित्य सांगते. जिरे घेतलेले आहेत, धने पावडर, जिरे पावडर, फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, करविलाची पानं घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही आणखीन मसाले तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकताय किंवा स्किपसुद्धा करू शकता. याच्यामध्ये तुम्ही लसूणसुद्धा घालू शकताय, चाट मसाला, आमचूर पावडर हे सुद्धा तुम्ही ॲड करू शकताय. तर बघूयात पुढं व्हिडिओमध्ये. तर कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये जिरे, हे शेंगदाणे, हे फुटाण्याची डाळ, हे खोबरं आता आपण हे परतून घेऊया. हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचं. आता हे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत बघा थोडेसे. आता याच्यामध्ये घालत करविलाची पानं आणि ही पण परतून घेऊया. यामध्ये घालत मसाले, हिंग, जिरे पावडर, धने पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि आता आपण हे एकत्र करून घेऊया. तेलातच ह्या मीठ घालून घेऊयात, म्हणजे काय होणार, सगळ्या चिवड्याला हे मीठ सगळीकडे लागणार. आता आपण ह्याच्यामध्ये चिवडा घालून घेऊया, ह्या लाया घालून घेऊया आणि आता हे एकत्र करून घेऊया. आणि गॅस थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. सगळीकडे आता मी हा मसाला एकत्र करून घेतलेला आहे चिवड्याला. आता थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. थोडा थंड झालेला आहे, आता याच्यामध्ये घालत पिठी साखर आणि आता मी एकत्र करून घेते. तयार आहे हा चिवडा आपला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही करून पण बघा आणि कमेंट करून सांगा. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.